सगळ्या प्रेस भावांक मयमोगाचा योकार आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स आपोवचं कारण म्हणजे जो, जो गोयचं रिजनल प्लॅन दोन हजार एकवीस आणि ह्या रिजनल प्लॅनाच्या अतिरिक्त जे पॉलिटिक्स गोयात सध्या चालल्या आणि कसे पॉलिटिक्स करता त्याच्या बाबतीत हा पहिलं तुम्हाला दाखव सोदता जो आमचो रेव्होल्युशनरी गोन्स पक्षाचं व्हिजन डॉक्युमेंट या विजन डॉक्युमेंटांचे आम सेकंड पेजीर सेकंड पेजीर आमच्या डिमांड्स आणि जे आम्ही प्रोमीस केली जो पहिला प्रॉमिस आसलो लँड प्रोटेक्शन विजन लँड प्रोटेक्शन विजना अंडर लँड प्रोटेक्शन अँड रेग्युलेशन हे बिल जे आसा ते आम्ही घालतले म्हणून आणि ते बिल जे ते गेल त्या विधानसभेच्या अधिवेशनात घातलेले दुसरो जो आता तो लिगल एक्शन ऑन इनलिगल एन्क्रोचमेंट मयग्रंट्स कोमदाद कोमदाद लँड गव्हर्मेंट लँड सेमी गव्हर्मेंट लँड आता तुम्ही पळत अस डायरेक्शन दिलेलं असं एंक्रोचमेंट केला त्याच्या बाबतीत आणि त्याचे ऍक्शन घेऊन सांगले आणि हे परत परत सांगताले आणि स्लमचे रेझोल्यूशन रेझ्युशन घातलेले त्या रेझ्युल्युशना बसून बॉ करून मला बाहेर काढलो आणि हे रेझ्युशन तुम्ही घेऊन शकना म्हणून सांगले तुम्हाला पोक शकता असतं हे रेझ्युल्युशनच्या अंतर्गत ते टोटल जो सरकार तो एक्सपोज झाला व आफेस्टोन एमेंडमेंट्स हाडपाची ती आम्ही हे केलेली असा चौथो जो आता तो नो पीडीएस इन विलेजीस विलेजीन आम्हाला पिडीए नका डिमांड घातलो पाचवे जे आसा ते स्क्रॅप सिक्सटीन बी एमेंडमेंट्स जे सिक्सटीन बी असले ते आता अमेमेंट जे आता स्क्रॅप जातले असा सिक्स जाल्लो तो रिविजीट आर पी ट्वेंटी वन अँड प्रिपेर आर पी थर्टी वन व मॅनिफेस्टोन आमचे क्लियर कट आसा आणि थर्टी वन आता म्हणतात की फॉर्टी वन जाय कित्याक ऑलमोस्ट टू थाऊजंड ट्वेंटी फाय झाले ट्वेंटी सिक्स जातले आता आणि सातवो जो आसा अर्बनाजेशन ऑफ विलेजीस विल बी स्टॉप आता अर्बनायझेशन जो करता विलेजीस जो अर्बनायज जाता या ले ले, जो आ, तो बंद करचे हे आम्ही रेझ्युल्युशन घातलेले पण जो विश्वजीत राणे मिनिस्टर असा त्या दिसा ॲबसंट राहतो रेझ्युल्युशन लागलेलं पसून आणि लागून ते रेझ्युल्युशन घेऊक मेळना आता हे आम्ही कित्याक लावून सांगता आज गोयभरात तुम्ही पैत अस लोकांक जे शॉपकिपर्स असा जे रेस्टॉरंट ओनर असा त्यांना नोटीसीस येत असा नोटीसीस येतात आणि किती म्हण सांगता की, की तुमचे जे घरांची शॉपं असा ती ॲनक्रोचमेंटांद्याक लागून किया ह्या कि रिजनल प्लॅनात जी घरांनी शॉपां दाखल्या ती व्हाडनिंग ऑफ रोडात दाखल असा म्हटलं प्रपोज रोडात तो रोड जो तीन मीटर असा तो दहा मीटर दाखयला दहा मीटर असा तो पंचवीस मिटर दाखला आणि अशे करून जी एक्झिस्टींग गोयकारांची घरं असा कियाक एका विरोध जलो हे काँग्रेसीच्या टायमार व रिजनल प्लॅन दोन हजार एकवीस हाडलो त्याच्या नंतर बी जे पी एली बी जे पी तसंच दौरला माहिती गोवा फॉवर्डाचा विजय सरदेसय आलो त्याने फुडे व्हायला आणि अजूनपर्यंत बी जे पी असा आणिच रिजनल प्लॅन सध्या चालू असा आणि ह्या रिजनल प्लॅनांडर सगळ्यांना नोटीसी येत असा आज तुम्ही पैताना प्रत्येक गावा गावांनी नोटीसी येतात आणि ते म्हणतात की ते हायकोर्टाचा सो मोठो असा पण व रिजनल प्लेन ह्या रिजनल प्लेन असे दाखवले आसा की ह्या एज पर दीस रिजनल प्लेन हे एक्झिक्यूट जाता सतत्यान हे सतत्यानं विधानसभे जेव्हा व आॉलिटिकल पार्टी नासली त्याच्या पहिलुच्या आमचं कोर्टात बसून हे असा तसेच पॉलिटिकल पार्टी जाऊन बसून आमचं कंटिन्युअसली रिजनल प्लॅनच्या बाबतीत अगेन्स्ट वच कंटिन्युअसली उलय असा आणि विजन डॉक्युमेंट ज्या विजन डॉक्युमेंटांनी क्लिअर कट सांगला क्लिअर कट की रिजनल प्लॅन जो असा तो स्क्रॅप रिविजीट रिव्हिजीट जाय जा, आणि ते फुडे जो आता न्यू रिजनल प्लॅन जाय कारण किंवा की गोयकारांचे जागे जो जा, घराची जा, गोयकारांची जे शॉपं असा धंदे असा हे सगळे चौपटा काबार जाता जा, जा, तरी पण आज तुम्ही पळता असताना गोयकार जे नोटीसी येतात गोयकार खूप जण पुढे पण त्याच्या पहिली सगळे फाटी राहतात हो आता रिजनल प्लॅन ओपोज कारण आता सगळे गोयकारांक कळूक लागलेलं असं आणि गोयकार उलपासले असा आता हे हे खूप गरजेचे असा की रिजनल प्लॅन बंद उडोप हा सगळ्यांकडे असे दिसता की सगळे मिळून हे रिजनल प्लॅन ओपोज करतले स्टॉप करतले आम्ही विधानसभेन कितलेचशे फावटी हो विषय काढलो रिजनल प्लॅनचं आणि रिजनल प्लॅन स्क्रॅप जवळपास नवं रिजनल प्लॅन योपूक जावपाक जाय हे काढले पण आयचा हाय एक पोस्टर पहिला आणि त्या पोस्टरात अशे असले की जो वेलिमचा आमदार आमदार आम क्रुज सिल्वा या क्रुज सिल्वा आमदारान एक आरपी ट्वेंटी ट्वेंटी, ट्वेंटी वनचे एक प्रोग्राम दोरिल्ला असा आणि तो तो मतदार दान्रे मतदारसंघात आता आमदार आपाचो जो आता तो वेलीम मतदारसंघाचा वेलीम तो किती करता किती करना हे त्याचं लुकआउट असा पण असे दिसून कि येतात किया जेव्हा वेलींच्यान एक आमदार जो असा तो सानंद्रे मतदारसंघात आपण प्रोग्राम दोरता त्याचा इन्व्हायट जो असा बीईंग अ कलीग जो ऑपोजिशनचा आमदार असून बींग अ कलीग जे खूप खूप फावटी म्हणतात सगळे युनिट योपूक जाय योपूक ऑपोजिशन एकटे जाय आता ह्या एकटे योपास ही कसली हिपोक्रसी ज्या इको तुम्ही जो स्थानिक आमदार आणि ऑपोजिशनचा आमदार असा त्या स्थानिक आमदाराक तुम्ही मातू कळेना इन्व्हिटेशन सोडून दी तुम्ही काय फोन बसून करून सांगिना की बाबा अशी अशी मिटींग आन ही इतलेत कळटा कि्यात वेली मतदारसंघ साऊथ गोवांच्या तुमच्या सैडिक सरभोवतणी कितलेशे मतदारसंघ ज्या मतदारसंघांनी कितलेशे मायग्रेशन जातले आज कितशे एनक्रोचमेंट मग्रंटांनी केले असा आणि जे गावांचे गाव काबार नष्ट केल्ले आसा तुम्ही पळयता मडगाव मतदारसंघ असा फातोड्डा नावेली मतदारसंघ मतदारसंघा जो लागीत असा कुरचडे असा त्या कुर्त कुर्तरीम असा नुवे मतदारसंघ असा तू त्याच्या फुडं जो कुट्टाळे असा दाबोली मतदारसंघ असा त्याच्या फुडं व तुका मुर्मुगाव दाबोली मतदारसंघात त्यांच्या सपोर्ट केल्लो तो लोकसभा एम जो असा कॅप्टन विर्याटो त्याचा मतदारसंघ त्याच्या फुडे तुम्ही वयता मुर्मुगाव मतदारसंघ वास्को मतदारसंघ हे सगळे मतदारसंघ सोडून आपाचो जो आमदार असा क्रूज सिल्वा मुद्दम सानंद्रे मतदारसंघात येला सानंद्रे मतदारसंघान प्रोग्राम करता ऑर्गनायज करता आणि ते प्रोग्राम म्हटलं एक एक हे करपाक सोदता की व प्रोग्राम रिजनल प्लॅनचं डेमॉन्स्ट्रेशन करत असा ह्याच्या पहिली आणि सानंद्रे एकदां ताणें एकदा त्या केल्लो आणि फक्त त्याचे आपाचे जे थोडे जाण असा त्यांना घेवन जावं दुसऱ्या मतदारसंघाचे घेवन तो आपणाचे हे करपाक सोदता मग एक सांगपाक सोदता आम्ही सतत्यान जो रिजनल ओपो ओपोज करीत असा पण हे पॉलिटिक्स व आप जी आप पॉलिटिकल पार्टी असा ही दिल्लीकारांची पार्टी दिल्लीकारांची पार्टी येऊन आमकां सांगता रेव्होल्युशनरी गोंस पक्ष जो असा रेव्होल्युशनरी गोंस पक्ष स्थानिक पक्ष असा ह्या मातयेचो पक्ष असा आणि प्रत्येक वेळा जे विषय असा ते लागता आणि गोंयच्या भुंयेक लागता हे विषय घेतलेले असा व क्रूज सिल्वा खंय न्हिदलो जेन्ना आम्ही लँड प्रोटेक्शन अँड कंजरवेशन बिल घातलेले त्यांचं दी वेगस असा न्हिदलो जेन्ना आम्ही लँड प्रोटेक्शन अँड कन्जर्वेशन बिल घातलेले तेन्ना हो एक उत्तर पासून उलयनासलो ना कोण रूल करता हेंचेर कोण दबाव घालता का कोण तेंका सांगता आणि त्याच्या प्रमाणे ते वागता हे देल्लीकार यूज करता आणि हे पॉपीट कशे यूज जाता कशे कसे आसा कशे धावपचे आसा हे तसेच धांवता कित्याक तेंका गोयचे मातू पडलेले ना ते पॉलिटिक्स पॉलिटिस लागून ही नाटकं जी ही करीत असा आणि सेम थींग झाले किया पहिली असेच इशू घडयले आणि आता सेम इशू जातले असा तुमकां जेन्ना दुसरो पक्ष तो काँग्रेसचे तुम्ही पहिला जाल्यार काँग्रेस इंडी इंडिया, इंडिया, इंडिया गठबंधन इंडी गटबंधन एकटे एक येतात एकटे येऊन तुम्ही खूप किती सांगता की आम्ही असे आनी तसे करटे येता जेन्ना काँग्रेसीचे लिडर जावं काँग्रेसीचे पदाधिकारी तुमच्या मतदारसंघांनी मिटिंग घेता जाऊ तुमच्या मतदारसंघांनी आणि किती करता तेन तुम समके बेजार जाता तुम्ही म्हणता की बाबा आमच्या मतदारसंघांनी किया घेतात आमच्या मतदारसंघांनी कियाक उलय तुम्ही त्यांना सवता चावता कियाक ऑपोजिशनचे ऑपोजिशनचे लिडर जे ते आमच्या मतदारसंघांनी येल्या मात तुम्ही जे आप जे ते आरजीच्या पक्ष आरजीच्या मतदारसंघात येता तेना आम्ही ओगी राहते वॉत युनिटीचो जो तुमचे नारो लायता वॉत युनिटीचो नारो एव्हरी टाइम तुम्ही एकूच सांगता की युनिटी येऊ जाय ते येऊ जाय त्यांनाच किती जातले त्यांनाच किती जातले त्यांनाच बीजेपी हे जातले ना कोण येणार ते बी टीम बी टीम बी टीम आता तुम्ही कोण तुम्ही कोण कित्याक प्रत्येक वेळा जेव्हा तुम्ही आता फक्त एक हिपोक्रॉसी करपाक म्हटल्यार फक्त पॉलिटिक्स करपाक तुमक आणि काय नका हो जो क्रूज सिल्वा असा तुझ्या मतदारसंघात किती चालला ते तुला पोवपाक नका आणि मतदार संघान किती आसा हे दाखयतले आम्ही तुझ्या मतदारसंघात कशी स्क्रेप आयलिगल चालल्या तुझ्या मतदारसंघात कसे हे येतात प्रोजेक्ट येतात हे एट टू झेड दाखयतले आज आम्ही सांगा सोदता की गोयकार आज सगळे तुम्ही म्हणता आम्ही योपूक एकटे जाय यो यो आमच्या पक्षाच्या प्रमुख मनोज परबान सांगले की आम्ही रेडी आहात उपक्रम रेडी असा मात आमचे दोन हे प्रश्न असा ते म्हणजे एक पर्सन ऑफ गोवन ओरिजन बिल आणि दुसरे गोवन लँड प्रोटेक्शन कायदो बिलको कोणत्या लँड जो असा प्रोटेक्ट करत आणि कायदो ना, ना, ना अशेच चालू उरतले आज दिल्लीकार येऊन भारसून येऊन जाय तसे आपल्या जागे घेत असा लाखांनी स्क्वेअर मिटर जागे घेतात त्यांना तेन्ना त्यांना उलयना तुम्ही लाखांनी स्क्वेअर मिटर आज तुमच्या थोडे ऑफिस बेरर जे आसा त्यांच्यानी कितल्यो सेल डीड केल्ल्यो असा दिल्लीकारांच्यो कितले लँड सोल्ड केल्ले विकलेले असा आणि कितल्या जाणांची कन्सल्टन्सी सर्विसीस जी असा हे तुमच्यानी घेतलेले असा हे पहिली तुम्ही फायंड आऊट करा आणि त्यांना उलया तुम्ही त्यांना ह्या रिजनल प्लॅनारे उलया त्यांना तुम्ही प्रोटेक्शन मात तुम्ही काय उलोवपाक रेडी ना तुम्ही फक्त पॉलिटिक्स करता तुमक इतले असा तुमका इतले दिसता गोय उरपूक तुम्ही योन ह्या लँड प्रोटेक्शन बिलाक सपोर्ट करपाक जाय नाल्यार तुमचो कायदो तुम्ही हाडा लँड प्रोटेक्ट करपाक मात तुम्ही हाडपचे ना कित्याक तुम हो। तुमका फक्त गोंयचो जो जागो असा हे जे गोय आता हे गोय जाय आनी सोपोवं ना तुम्ही ह्या कायद्यान सपोर्ट करतले आसले आता जेंगा आम्ही इथले जे मतदार मतदारसंघात कितलेशे प्रोजेक्ट येतात ते विरोध हे केलो आम्ही टी सी पी ऑफिस गेले टी सी पी ऑफिस बसले टीसी पी ऑफिसच्या भारत बसले प्रोटेस्ट केले जे मेगा कंस्ट्रक्शन असू बाकीचे बातीचे प्रश्न असू जे आता रिप्लाय देण्याचे प्रश्न असू त्यांना व क्रूज सिल्वा आणि आपाचे बांगडी वांगी ख ते सिल्वा आम्ही बसले चार दिस बसले त्यांना तुम्ही कली कली म्हणतात एकटे म्हणता त्यांना तुम्ही खेना तुम्हाला दिसूक ना की गोयचे जे जागे असा ते काबार जाता म्हणून गोयचे जे हे ते सोपता म्हणून ना तुम्हाला दिसना तुमचे दोळे बंद असतात दोयात पना लायता आणि विधानसभेन जे प्रश्न मांडपाचे असताना तुम्ही किया ओगी बसता त्यांना या विश्वजीत राण्याक भिवून तुम्ही किया ओगी बसता तो विश्वविश राणे तुमकां कितें जाल्यार तुमी बसता ओग्गी चुपचाप चाप कित्याक तुमचो कितें फास्टेड इंट्रस्ट आसा तुमचो कितें इंट्रस्ट जाता हें सगल्यांक कळटा कित्याक दिल्लीच्यान कितें येता दिल्लीच्यान कितें तुम्ही करूंक सोदता गोंयांत आणि गोय कसं सोंपोवपाक सोदता हें सगल्यांक कळटा तुमचो भाणावले मतदार सांग वचून पळया त्या भाणावले मतदार सांगात आयज सद्याक कितें चल्लां तें तुमी सांतंद्रे सांदंद्रे सांद्रे म्हणटात थोडे तुमचे चमचे आसा पळय ते सांद्रे म्हणटा मरे तुमच्या भाणावले मतदार सांगात कितें चल्लां तें पळयात आणि तुमका समज जाय आयुन जाल्यार आम्ही दाखयता तुमका किदें चल्ला आनी किदें तुमी चलयला तें ए टू झॅड दाखयता तुमका दिसता की आमी ओगी हो आसा युनिटी युनिटी म्हणटा आनी गोंयकार म्हणटा की बाबा सगळे एकटे येवपाक जाय गोंय उरपाक जाय गोंयाक लागून एकटे येवपाक जाय नाल्यार ही कसली फकाणां आनी ही कसली नाटकां तुमची चल्ल्या ही फक्त नाटकां चल्ल्या कित्याक तुमका कोण तरी बी जे पीचे नाजाल्यार तुमचे दिल्लीचे जे बॉस आसा हे तुमकां चलयता कित्याक आयज या सांध मतदारसंघात जो गोयंत झगडटा ह्या जाग्याक लागून लँड इज अ स्टेट सब्जेक्ट आणि या लँड लँड सब्जेक्टाचे जो रेव्होल्युशनरी पक्षाला आवाज काढला खक्षान काढू ना ख पक्षांत जो तो कोम्युल आयज तुम्ही पळता की जे कोम्युलिजर इनलिगल जे एनक्रोचमेंट असा ती लिगलाइज करत मॉवीन गुदिनो ववरुरता आणि लिगल सोदता आणि ह्या कोमलदासीच्या आम्ही पळून स्टार्टिंगच्या अजूनपर्यंत आम्ही त्याच हजेर झडतात की बाबा हे इनलिगल जे आई जाय जर जेव्हा आम्ही विरोध केला एकटो तुम्ही उभे राहू ना स्लम जे इनलिगल स्लम्स आज बस्तीस जे आज सुप्रीम कोर्टाची ऑर्डर असा ह्या सुप्रीम कोर्टाच्या जी ऑर्डरिरेक जे उलयले आणि जेव्हा सगळ्याक बोवा जो सगळे आमदार जे असे रुलिंगचे आमदार ते उभे राहून बोवा मारपले की हे सारखे ना सारखे ना सारखे ना किंवा त्यांना वोट बँक सेव्ह सेव्ह म्हणून त्यांना तुम्ही किद्या उठवणार आणि त्यांना तुम्ही किद्या उलवणार किद्या उलवणार कारण तुमका त्यांची वोट बँक जाय तुमका या दिल्लीकारांची वोट बँक जाय आणि ही दिल्लीकारां आणि हे जे मायग्रंट लोक हे असा वोट बँक असा ही सेव्ह करपाला आणि तुम्ही उलवणार तुमका गोयचे मातूय पडलेले ना पडलेले असले ना तुम्ही त्या टायमार उलयतले असले त्या रेझोल्युशनाक उभे राहून उलयतले असले हे सांगता सारखे एका सुप्रीम कोर्टाचे ऑर्डर असा ही सुप्रीम कोर्टाचे ऑर्डर एक्झिक्यूट करपाक जाय आणि हे डेमोलिश करपाक जाय आय स्टॉप मोविन गुदिनो सांगता की आम्ही हे लिगलायज करतले करताले करतले कसलो कायदो ओ कसलो कायदो आणि हे आप जे असा ते बंद करून ओघी आसा कियाक ओगी हो आसा कि्याक हो कि तेंका फक्त आपणाचे पडला तुमचं जो पार्टी प्रेसिडेंट असा त्या पार्टी प्रेझिडेंटच्या तुम्ही हातून पया संघान पयात ज्या मतदार मतदारसंघात स्लम्स आसा कालूच एक इश्यू झाला सो हे जे स्लम्स आसा हे जे थंय थं वच पण चालला ते कसे मशरूम जाता ते थोडा आवाज काढा मरे कि्याक काढना कि्याक काढना व गोयकारांनी चितपास प्रश्न असा कि्याक हे देल्लीकार येता देल्लीकार हा देल्ली येऊन गोय कसे विकपाक उठलेले असा हे सगळ्यांना खबर असा गोयकारांक कसे सोपव उठल्या हे प्रत्येक गोयकारांनी जाय प्रत्येक कडेन असेच चालू उरलं की गोयकारांशे काबार करपाचे आणि क्रूज सिल्वा जो मतदार मतदारसंघात येऊन आपूण दाखयता की बाबा रिजनल हे करतले ते करतले म्हणून तुका रे बाबा तुजो जो वेलीम मतदारसंघ आसा त्या वेलीम संघाचे जे काम असा हे तुवें कशें केलां किती केलां तें आमकां दाखोवचें पडटलें आता आणि कितें चल्लां ते तुम्ही आमकां टार्गेट करपाक सोदता रेवल्युशनरी गोंस पक्षाक टार्गेट करता सांगतरी बी बिंग लोकल एम एल म्हाका टार्गेट थंय येवन कितें तरी टार्गेट करचोच पडटलो तुम्ही जो युनिटीच्यो गजाल सांगता ही नाटकां नाटकां फक्त नाटकां तुमकां फक्त जाय कितें ही पॉलिटिक्स करपाक तुमका फक्त जाय या बीजेपीक सपोर्ट करपाक त्याकात लागून तुम्ही बी जे पी मतदारसंघात कितलेशे बी जे पीचे मतदारसंघ आहात जे आज जावं तो कालांगूट मतदारसंघ तुम्ही जावं तो शिवोले मतदारसंघ पं तर सालीगाव मतदारसंघ जावं तो कुमारजुरा मतदारसंघ हांगा पळया दाबोलीम पळया हे जितले मतदारसंघ आम्ही बी जे पीचे मतदारसंघ असा त्या मतदारसंघात वचून तुम्ही बोळ क्या मारिना कित्याक उलयना तुम्ही कित्याक उलयना कि जाय किया आमची आमकां ब्रेक करपाक गोंयकारांचो जो आवाज आसा तो ब्रेक करपाक आणि काय नाका तुमकां सो so, हितून इतलेंच कळटा जेन्ना आम्ही पोगो बिलाचेर घातले पर्सन ऑफ गोवन ओरिजन तिथून तुमकां विचारलें आनी तुमकां तें तुमचो कितें कट ऑफ असा तुमकांल एक हें येयलां एक व्हायरल झाला तिथून दाखवता की बाबा कोण तु गांवचो कितें नाव आणि आता कितें चेंज कशें गोंयकारांची नांवां चेंज जाता काल एक ॲडवटीजमेंट ये कसे चेंज जाता आणि एकाच लोक मागता पर्सन ऑफ गोवन अर्जन बिल तुम्ही म्हणता न्हू बाबा कित्याक हे कितें नॉन कॉन्स्टिट्युशनल हे ते, ते उलया मरे यो और, काम ऑन प्लॅटफॉर्म आणि जेव्हा उलयतले जे विधानसभेन हे प्रश्न मांडटले आता बेगानच विधानसभा ते विधानसभेन प्रश्न मांडतले त्यांना जाय कोण उभे राहता आणि कोण ना आणि त्यांना बाबा गोयकारांवशनरी गोन्स किती आणि ह्या जे दिल्लीकारांचे पक्ष असा हे दिल्लीच्या चल चलता हे किती हे गोयकार जाय जा गा जाय हे जे भारसून येऊन हा दादागिरी करता ते जाय आणि क्रुज सिल्वाक सांगपाक सोदता तुझं काउंटंट सुरू झालं असा तू जी नाटकां तू परत परत येऊन नाटकांत पण तू रेडी राव आणि बाकीच्या आपाचेही जे असा तेही रेडी राहा कि तुमक दिसता न्हू द गेम इज ऑन गेम इज ऑन आनी तुमका दाखयतले की बाबा कितें रेवल्युशनरी गोल्स ते आनी रेवल्युशनरी मोड जो कितें आसा पळय हो तुमकां कळटलो एवरी टायम हेज्या पयलूय तुमी खूब कितें नाटकां गेल्लीं आसा आमी ओगी रावले पूण आतां आनी ओगी रावपाचे ना तुमकां कितें दाखोवपाक जाय तुमकां कितें जागो दाखोवपाक जाय आनी तुमचें कितें एक्सपोज करपाक जाय ए टू झेड एक्सपोज जातलें थँक्यू तुमी ह्या प्रोग्रामान अटेंड जातले प्रोग्राम म्हाका पण माझा ऑफिशली ना जावं म्हाका कोणाक आपोवंक ना, ना आनी असे जे प्रोग्राम जो एक समज एन जी ओज दवरताले जावं एक सगले वांगणी दवरताले देट वॉज अ डिफरंट दिस थिंग बट जो क्रूज ऑर्गनायज बाय क्रूज सिल्वा हो आपाचो एम एल ए कशी पॉलिटिकल गेम खेळटा पळय तुमी सगळ्यांना आपयता आनी मागीर ऑर्गनायज बाय क्रुझ सिल्वा तुमी तुम्ही सांगलेलें नाल्यार हांव रेडी असं वी कुड हॅव डन प्रोग्राम सेम ट्राईन्ड ऑफ प्रोग्राम करता मेळटा आज पयर शिर्धनच्या लोकांक शिर्धनच्या लोकांच्या पहिल्या हांव गोवा वेल्याच्या लोकांक तेंचे कडेन डिस्कस जालें त्यांना ऑलरेडी नोटीसीस आसा ते रिजनल प्लॅनच्या कडेन त्यांच्याकडे आसा आता आम्ही परत मिटींग दवरिल्ली असा आम्ही शेनवारा दीस परत आमची मिटींग असा सो हे जे आह मतदारसंघात हें चालूच आसा चालूच असा कसे चेंजीस जाता किने चेंजीस जाता त्या दिसा पायांत मिटींग घेतली पायांचे लोकांकडे मेले त्यांले सेव्हन्टीन थर्टी थर्टी नाईन एच्या अंडर कितली तुमची कन्वर्जनं घातल्या आम्ही तिचे ऑब्जेक्शन हायन स्वतः ऑब्जेक्शन घातलेले आसा थर्टी नाईन एच्या अंडर दोन दोन जे एरिया कुर्का फोर्टी फोर बार वन सर्वे नंबर आणि शिरदोना फोर्टी टू बार वन सर्वे नंबर ह्या दोन्ही सर्वे नंबरचे कंप्लेन घात ऑब्जेक्शन घातलेले आसा सो हे जे ऑब्जेक्शन घालीत असा आणि तरी हे पॉलिटिकल ड्रामा हेड पॉलिटिकल गेमिंग आता कोणी एनजीओ डिफरंट मॅटर पण हांगा असे जागा की बाबा ऑर्गनईज बाय क्रूज सिल्वा म्हटल्या किती म्हटल्यार तुम्ही आमकां टार्गेट करू आनी ऑर्गनईज बाय क्रूज सिल्वा तुम्ही करा मे बीजेपीच्या मतदारसंघात ऑर्गनाईज कोण हाडला मग तुम्ही बीजेपीच्या मतदारसंघात ऑर्गनाईज करपाक रेडी ना तुम्ही पॉलिटिक्स खेळटा तुम्ही पॉलिटिक्स दाखयता आणि हे जाय की कसे पॉलिटिक्स हे आप जे असे हे आप कसे यूज करून पॉलिटिक्स खेळटा पण हे लोकांक कळपूक जाय गोयकारांना खबर जाय नाजाल्यार अशेच जातले हे दिल्लीकार येतले थंय डिलींग करतले आणि हांगा जागे विकित ओके